Everyone, welcome back to my channel. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो, तर त्यासाठी आपल्याला वेगवेगळे वाण खरेदी करायचे असतात. तर आज मी चालली आहे d-martला. तर बघूया d-martमध्ये वाणाचे काय काय आयटम्स अवेलेबल आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
D-martमध्ये एंटर केल्यावरच मकर संक्रांती स्पेशल असे एक वाणाचे आयटम ठेवलेत. ह्याच्यात फायबरचं प्लेट आणि बाउलचं सेट आहे. त्यानंतर स्टीलचे बॉल्स आहेत, प्लेट्स आहेत. अगदी थर्टी फाय ते फोर्टी नाईनच्या रेंजमध्ये आहे. फिफ्टी नाईनपासून प्लेट्स आहे. असे तांब्या पितळीची भांडीसुद्धा इथे एकदम कमी किमतीमध्ये अवेलेबल आहे. हे सेवन्टी नाईनचं जी वाटी आहे स्टीलची ती मला खूप आवडली. त्यानंतर ह्या अशा छोट्या मोठ्या सगळ्या आकारातल्या वाट्या आहेत. हे एक स्प्रिंकलर होतं, ते मला खूप आवडलं. त्यानंतर वेगवेगळे जार्स आहेत, छोटे मोठे, प्रत्येकावर किंमत दिलेली आहे. अगदी रिझनेबल असे हे जार आहेत. काही जार काचेचे आहेत तर काही फायबर आणि स्टीलचे आहेत. हाही जार खूप मस्त आहे आणि या वस्तू सगळ्या हळदी कुंकवासाठी देण्यायुक्त आहे. हा फोर्टी नाईनचा जार, हा एटी नाईनचा, हे सगळे ग्लास जार होते. आता हे फायबर जार नाईंटी नाईनमध्ये सहा अवेलेबल आहेत आणि नाईंटी नाईनमध्ये तीन. त्यानंतर हे नाईंटी नाईनमध्ये चार मोठ्या आकाराचे डबे आहेत फायबरचे. हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हे ट्रॅव्हलिंगमध्ये टूथपेस्ट, ब्रश ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर ट्रे इथे अवेलेबल आहे, तेही आपण वाण म्हणून हळदी कुंकवाला देऊ शकतो, अगदी रिझनेबल रेट्समध्ये. त्यानंतर हॉटपॉट बघितला इथे नाईंटी नाईनमध्ये छोट्या साईजचा आहे पण खूप सुंदर आहे. त्यानंतर हे तीन याचा सेट आहे. त्यानंतर हा जो सेट आहे याच्यामध्ये सहा डबे आहे आणि ट्रे आहे, किचनसाठी उपयुक्त. ऑइलचा जार आहे इथे सेवन्टी नाईनमध्ये. त्यानंतर मसाल्याचा डब्बासुद्धा इथे अवेलेबल आहे फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये. तर मला तर या सगळ्याच गोष्टी खूप छान वाटल्या. टिफिन बॉक्सेससुद्धा अवेलेबल आहे. द्यायचं असलं तर अशा उपयुक्त वस्तूच आपण देतो, बॉटल, टिफिन्स असं देतो, कारण ते उपयोगी पडतं. त्यानंतर इथे बॉटलसुद्धा खूप छान छान अवेलेबल आहेत, ज्याही आपण देऊ शकतो. एटी नाईनमध्ये इथे जार आहेत जे किचनमध्ये उपयुक्त असतात. हा एटी नाईनचा पूर्ण सेट आहे, आपण सिंगल सिंगल जारसुद्धा देऊ शकतो. त्यानंतर असे कलरफुल डब्बे पण आहेत. हे एक काचेचा डब्बा आहे, हे मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा यूज होतात. त्यानंतर कप्स आणि मग्स पण इथे खूप सुंदर होते आणि कलरफुल होते, तेही मला खूप आवडले. हा सेवन्टी नाईनचा कप पण खूप छान आहे. त्यानंतर नाईंटी नाईनमध्ये पूर्ण कप सेट होता सहाचा, तोही आपण देऊ शकतो. नाईंटी नाईनमध्ये मी हे काचेचे जार बघितले, तेही मला खूप आवडले. चार जार होते ते.
त्यानंतर इथे काही स्टीलची भांडी आहेत, ग्लास, प्लेट, वाटी, ताट हे सुद्धा आपण देऊ शकतो. हा एक ग्लासही मला सुंदर वाटला. त्यानंतर हे बोल सेट पण आहे. या प्लेट्स आहेत, याचं आपण डिनर सेट रेडी करू शकतो, यातलंही आपण देऊ शकतो. हे वेगवेगळ्या प्रकारचे जार. त्यानंतर ही काचेची बॉटल आहे जी पर्समध्ये आपण कॅरी करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.